नमस्कार दर्शक हो, आपण पाहत आहात VIJAY NEWS. राष्ट्रीय समाज पक्ष लढविणार धाराशिव लोकसभा. धाराशिव प्रतिनिधी. राष्ट्रीय समाज पक्षाने धाराशिव लोकसभा मतदारसंघात अतिशय चांगली भरारी घेतली असून सर्व तालुक्यातून पक्षाने उमेदवारी लढवावी अशी मागणी होत आहे. त्यानुसार नामदार महादेवजी जानकर यांच्याशी चर्चा करून ही जागा लढवण्याचे ठरले आहे, असे धाराशिव जिल्हा सरचिटणीस इच्छुक लोकसभा उमेदवार नाना मदने यांनी सांगितले. राष्ट्रीय समाज पक्ष धाराशिव मतदारसंघात गावागावात पोहोचला असून सर्वच गावामध्ये मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते पक्षात सक्रिय झाले आहेत. शिवाय पक्षाचे नेते जानकर यांनी दूध धंद्यात शेतकऱ्यांना दिलेली साथ मोलाची ठरली असून त्यांच्या खात्याला केंद्राकडून मिळालेली आदर्श कामाची पावती कारण ठरली आहे. राष्ट्रीय समाज पक्षाकडून धाराशिव जिल्ह्यातील सोनगीर येथील तरुण तडफदार युवा नेतृत्व जय मल्हार टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून समाजाची सेवा करणारे तसेच समाजाशी नाळ जुडलेले व्यक्तिमत्व म्हणजे नाना मदने अशी जनतेच्या वतीने सक्षम उमेदवार असल्याचा दावा केला जात आहे.
राहते मग उपयोग आहे काय त्याला मतदान करतात गावात बी तुला मतदान करतात, भांडणाचा विषय नाही अगर म्हणायचं.
आपल्यासोबत सोनगिरी येथे राष्ट्रीय समाज पार्टीचे
मी बी करणार की या आईचा चिन्ह नाही दिलं तर तुला दोन बापाच्या.
खासदारकीसाठी इच्छुक असलेले उमेदवार नानासाहेब मदने आज आपण सोनगिरी येथे आलो आहोत. येथे लोकांकडून जाणून घेऊया नेमकं राष्ट्रीय समाज पार्टीच्या वतीने कोणाला तिकीट फायनल होणार आहे. आपलं काय म्हणणं आहे राष्ट्रीय समाज पार्टी धाराशिव?
नाना मदनेला द्या, नाना मदनेला तिकीट द्या.
नाना मदने फायनल आमचा उमेदवार.
हो, आमदार किती का खासदार किती?
आपलं खासदारकीचं
खासदार झाले होते ह्याच्या आईची पुढे गावात बी राहणार.
आपलं काय म्हणणं आहे, अं, राष्ट्रीय समाज पार्टीचं तिकीट कुणाला भेटायला पाहिजे?
गावात गावात बी राहणार. तुला काय खासदार करा तुझ्या आईची बाप
आपल्यासोबत आहेत नाना मदने. नाना मदने, राष्ट्रीय समाज पार्टीचं आपल्याला तिकीट मिळणार आहे अशी अ, तालुक्यामध्ये चर्चा आहे. अ, भूम परांडा वाशी तालुक्यामध्ये आपण जय मल्हार टूर्स अँड ट्रॅव्हलच्या माध्यमातून समाजाची सेवा करीत आहात. अ, तसेच अ, पक्षाशी आपलं काही बोलणं झालेलं आहे का आपल्या तिकिटाबद्दल?
हा, झालं की.
आपलं तिकीट फायनल आहे का?
हो.
आपण जनतेला काय सांगू इच्छिता?
का तिकीट घेणार का उभा राहणार लोकसभेला?
सेवा करणार म्हणायची जनतेची.